पळायचंय, थोडं पळायचंय, पळायचंय, चालू नका, पळा. खुर्चीकडे लक्ष ठेवायचं, कुठं रिकामी दिसती बघायचं आणि थोडं पळायचं तिच्याकडं.
कोण आउट झाले?
हा अश्विनी, आताच्या राऊंडला सुरू झाली की एक खुर्ची काढायची. हा नाही, तिलाच काढू. कच्छवे मॅडम तुम्ही राहिलात ना? नाही, आउट नाही झालात तुम्ही. नाही नाही, कच्छवे मॅडम कुठं आउट झाल्या? झाल्या? पळा पुढे, खुर्ची बघायची कुठं लांब लगेच बसायचं. त्या खुर्चीला पूर्ण राऊंड करावं लागतंय. समोर आहे, पळा थोडा पळा, पुढे बघा मॅडम, पुढे तेवढे खेळामध्ये मजा घेण्यासाठी थोडा धावला तर चांगलं राहील, आणखी मजा येईल. थोडा पळा, थोडा खुर्ची फिरवू नका फक्त. जमदाडे सर आउट नाही मॅडम, चालूच राहू. ऍडव्हर्टाईज आहे थोडी, चालू राहू द्या. रिव्हर्स रिव्हर्स असं वापस पळायचं नाही,
हे आउट आहे.
वापस नाही पळायचं, राऊंड पूर्ण करायचा आहे. अश्विनी एक खुर्ची काढ, थोडा फास्ट घ्या आता, पळा थोडा पळा, आता कमी मेंबर राहिले. अश्विनी एक काढ खुर्ची.
तर मी पळाल्याशिवाय गाणं थांबवणारच नाही.
पाणी आणायचं तुझे, पाणी आण. पाणी प्यायचं तुला, थांबा मी पाणी आणते.
नंदू तुझ्याकडची खुर्ची काढ. नंदू तुझ्याकडची खुर्ची काढ. थोडं फास्ट घ्या. नंदू पुढची काढ. बापू ट्रेनिंग देऊन आणलं काय की तुम्ही येतानेच? आतकरे सरांनी अगोदर ट्रेनिंग देऊन आणलंय. चला पुढे. नंदू या पुढची काढ. नंदू या पुढची काढ. आता फास्ट पळायचंय थोडा. आता पळाल्याशिवाय मी थांबवणार नाही. खुर्च्या कमी आहेत, मेंबर कमी आहेत, थोडं फास्ट पळायचंय. पळा पळा, म्युझिक चालूच आहे. नंदू एक खुर्ची काढ. मी मुद्दाम इकडे बघून बंद करतोय बरं का, नाही तुम्हाला वाटेल मॅडमला पाहून थांबवायले. फास्ट घ्या, फास्ट घ्या. नंदू एक खुर्ची काढ. पळा थोडा, पळा थोडा, फास्ट घ्या, फास्ट घ्या, पळा थोडा. बापू नाही, मी इकडं बघून बंद करायलो आहे का नाही? इकडंच बघायलो ना. हा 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 आता पळायचंय. किती जण राहिल्या? तीन. तीन का? आता फास्ट घ्या थोडं, पळा पळा थोडं, पळा पळा. पळायचंय आता, कमी मेंबर राहिले.
पळा थोडं फास्ट.
मॅडम नाही होत, मॅडम नाही होत. मॅडम होतच नाही, मला माहितीच होतं.
अभिनंदन. पहिला आणि दुसरा नंबर तर ठरला. आता पहिला कोणता आहे ते बघू, दुसरा कोणता आहे ते बघू. स्टार्ट. आता थोडं पळावं लागणार आहे, पळाल्याशिवाय थांबवणार नाही मी. मॅडम जिंकल्या खरं का? अरे हो ना.